शेतकरी बांधवांनो, सोयाबीन पेरण्या होऊन जवळपास आता पंधरा ते वीस दिवस झालेले आहेत आणि बऱ्यापैकी आता तणाचं जे आहे ते फुलारके जे आहेत ते शेतामध्ये दिसत आहेत. इथंही तुम्ही बघू शकता की म्हणजे थोड्याफार प्रमाणामध्ये जर आपण आता इकडे बघितलं, इकडे कोळपणी राहिलेली आहे, तर अशा पद्धतीनं जे आहे ते हे तण जे आहे ते उगवून आलेलं आहे. तर हे तण व्यवस्थापन करण्याच्या अनुषंगानं जे आहे इकडे जर तुम्ही बघितलं तर हात कोळप्याच्या साह्यानं हात कोळपणी करण्यात आलेली आहे. शेतकरी महोदयांनी हे जे कोळपं जे आहे ते ते वापरलं आहे. तर मामा, तुमचं पूर्ण नाव काय आहे? भागवत क्षीरसागर. बरं, आता हे हात कोळपणी तुम्ही करताय तर हे किती वर्ष झालं हा असाच प्रयोग करताय तुम्ही?
हे जवळपास अं, दहा वर्ष झाली.
दहा वर्ष झालं.
हो.
तर एक एकर क्षेत्र कोळपायला तुम्हाला किती वेळ लागते किंवा एका दिवसात किती एकर क्षेत्र कोळपणी होती?
एक एकर.
एका दिवसात. म्हणजे आता ते वयोमानानुसार, पण चांगले तरुण पोरं जर असतील पळणारे, दोन एकर आरामात ते करू शकतात.
वयामान दोन दोन एकर दोन एकर.
बर, मग आता हे बैल कोळपणी आणि ही जी काही कोळपणी आहे ह्याच्यामध्ये काही फरक आहे का?
हं, फरक आहे.
कसा फरक आहे?
हा, हे तेवढं खोलून लागत नाही आणि हे आहे ते आपलं आदर लागतं.
आदर लागते. मग हे आदर लागले ना काय होतंय?
काही नाही, तणनाशक फक्त आपलं तण मारायचं, दुसरं काय नाही.
तण मारायचे. बरं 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 बरोबर आहे. आता ही जी आहे ते ह्याची किती इंची बीद आहे ही? याची अठरा बोटाची फास आहे का?
हे आठशे बोटाचं.
अठरा इंची म्हणजे ही आहे फास आहे म्हणायचं. बरं, एकदा चलवून दाखवा बरं. तुम्ही तणनाशक वापरत नाहीत का?
नाही.
काय कारण?
जमीन
बर बर. तर शेतकरी बांधवांनो, आपण पाहू शकता की कशा पद्धतीने हे ह्यांनी जे आहे ते कोळपणी करत आहेत आणि या माध्यमातून जे आहे ते तणाचं जे आहे ते ह्या फुलारक्या निघत आहेत आणि या माध्यमातून तण व्यवस्थापन जे आहे ते या शेतामधलं होत आहे. दुसरा विषय, शेतामध्ये जे आहे ते हवा खेळती राहते, ह्याला वसंतसुद्धा लागते. म्हणजे सांगायचा उद्देश की तण जे आहे ते इथं नियंत्रण होतं. आता बघा, इथलं तण जे आहे ते निघून गेलं. तर जे शेतकरी सेंद्रिय पद्धतीने शेती करत आहेत तर त्यांच्यासाठी तण व्यवस्थापनाच्या अनुषंगानं हा एक पर्याय आहे. बघा, आता ही जे आहे ते हे इथून निघून गेलं आणि हे जे आहे ते इथंच जळून गेलेलं आहे, वाळून गेलेलं आहे. आणि इथं जुना हरभरा उगून आलेलं हे सुद्धा निघून गेलं ह्याच्यामध्ये. अशा पद्धतीने हे तण व्यवस्थापन आपण करू शकतो.